मित्रांनो, तुम्ही गुरुचरित्राबद्दल ऐकलंच असेल. Gurucharitra parayan किती चमत्कारी आणि किती शक्तिशाली आहे. जर पूर्ण नियमांचे पालन करून यथाशक्ती यथाभावे पूर्ण श्रद्धेने विश्वासाने मनोभावाने आपण हे पारायण संपूर्ण केले, पूर्ण केले आणि सात दिवसात पूर्ण केले तर आपल्या मनोवंचित इच्छा पूर्ण होतात. आपल्याला जे हवं, जे मागणं, जो संकल्प असतो तो पूर्ण होतात. स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्या मदतीला धावून येतात अशी आख्यायिका, अशी मान्यता आहे. भरपूर स्वामी भक्तांचा अनुभव सुद्धा आहे. परंतु गुरुचरित्र पारायणाचे खूप कठीण नियम असतात आणि त्या नियमांचे पालन सुद्धा झाले पाहिजे. खायचे नियम, झोपायचे नियम, पारायण करायचे नियम, कुठे यायचं जायचं, काय करायचं त्याचे सगळे नियम असतात. परंतु एक आणखी नियम आहे, तो सुद्धा तुम्ही समजून घेतला पाहिजे. जर तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल आणि रोज पहाटे किंवा सकाळी उठून याचे अध्यायाचे पठण, याचे अध्यायाचे वाचन तुम्ही करत असाल तर तुम्हाला रोज संध्याकाळी सुद्धा एका गोष्टीचे वाचन करायचे आहे, तरच या पारायणाचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळतात असं सांगितलं जातं. तर हे काय आहे? तर मित्रांनो, समजा तुम्ही सात दिवसाचे पारायण करत आहात आणि रोज सकाळी उठून अध्याय वाचत आहात, तर रोज संध्याकाळी तुम्हाला अगरबत्ती दिवा लावून आरती, तुमची सेवा करायची आहे, पारायणाचे पूजन करायचे आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक वेळेस विष्णू सहस्त्रनामावली वाचायची आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे एक छोटंसं पुस्तक येतं, पोथी येते, त्याच्यामध्ये विष्णूचे एक हजार म्हणजे सहस्त्र एक हजार नावं आहेत. त्याचे पठण, त्याचे वाचन तुम्हाला रोज संध्याकाळी जोपर्यंत पारायण सुरू आहे तोपर्यंत रोज संध्याकाळी करायचं आहे. याने आपल्या पारायणाला बळ मिळते, आपल्या पारायणाची शक्ती वाढते आणि पारायणाचे फळ शंभर पट जास्त आपल्याला मिळतात असं सांगितलं जातं. तर तुम्ही सुद्धा पारायण करणार असाल किंवा करत असाल तर विष्णू सहस्त्रनामावलीची पोथी आणून ठेवा किंवा गुगलवरून तुम्ही सर्च करून P D F file download करून तिथून वाचलं तरी चालेल. विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला रोज संध्याकाळी वाचायची आहे. धन्यवाद.